हॅलो, हे पहा मित्रांनो, आता चाललो आपण.
जा बरं, मी तुला सांगतो. पुन्हा मोठं शेवग्याचं झाड मोडलं तिथलं.
हे पहा मित्रांनो, आपण आलेलो वरी. तर कोणीच लाईव्ह नाही आलेलं. पाय बा माय यायली का? आले ना,
आली होती, गेली.
गेली.
काय बरोबर का? काय गडबड बिडबड
हे पहा मित्रांनो, आपण लाईव्ह मध्ये हो सध्या आणि आपण इथं रेंज आणत आहोत. टी व्हीची रेंज गेलेली आहे. पहा, जरासा हात लावला की लगेच रेंज आली. आणि इथं वानेराने तोडफोड केलेली आहे.
आप ही बचा सकते हैं इसको। जल्दी से एक फ्रिज भेज दीजिएगा। हम फोर आवर्स में डिलीवर करते हैं। वन ग्राम कामों की क्या जरूरत है जब फ्लिपकार्ट देता है four hour delivery and same day installation of fridge, T V, A C, washing machine
अहो हा, ते वरचे झाडं म्हणाले ते तोडलेले, ते बंद झाले.
थांब, आवाज कमी कर.
and more. इसकी घिसाई का
ते वरचे झाडं नाहीत का तोडलेले, ते ते वानेर आले ते त्याला मोठे, ते त्यामुळे तुटले ते.
हा ठीक आहे.
हो.
मी आम्हाला कोणती शेंगाच तोडा गेला असं.
नाही नाही.
आणि ते झाड पडलं का ती डाळ त्याची चांगली रेंज बंद होली.
हम्म.
मी आता अलीकडे वळलं ते तीस चार मिनिटं होतं.
हो. ते वानेर आले ते वर, ते सुद्धा मला हाणायला लावले होते, मी हाणले मग वर जाऊन.
ते वानेरान तुटलं का?
हो.
मी काय म्हणलं, ते आकुडा पडेल होता, कोणतरी शेंगा तोडा गेलं आणि ते मोडून.
नाही नाही.
असं का? मा दुसऱ्या डाऊट नव्हता यायली फक्त आमच्या घरावर.
हो, ते जाता येते म्हणून वरून डायरेक्ट, पण वानेर आले त्याच्यामुळे ते नाही, काहीच नव्हतं शेंगा, काही शेंगाच नव्हत्या आलेल्या.
हं. मग शेंगा होत्या का काही? बारीक बारीक
हो. वानेर खूप त्रास देतात इकडे. वानेर वानेर. आता मित्रांनो, दुसऱ्याच्या इथून आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत. हे पहा माझं घर, माझं घर दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे आहे माझं घर.
मी आता सध्या सध्या यूट्यूब स्टार्ट केलेलं आहे आणि यूट्यूबहून अर्निंग स्टार्ट झाली की मी माझं घर आणि आईबापांना हे करणार आहे. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. आणि हे पहा, इथे चुकीची जन्मतारीख टाकलेली आहे. सोळाशे तीस आहे तर सत्तावीसच टाकलेलं आहे. माझे सबस्क्रायबर हे भाऊ गु खाऊ अठरा हजार झाले ते आत्ता नेमके, माहिती का?
शूट केलं काय?
नाही, चालूच आहे. मी बोलले बोललेलं ऐकू जाते सगळीकडे. मम्मी काही येणार आहे ना आपली?
मम्मी येईल आता सकाळी.
मित्रांनो, इथे आम्ही मी माझ्या हाताने करून खात असतो. हाताने मी आणि माझ्या भावाला पण सुद्धा खाऊ घालत असतो. आणि इथे झोपतो आम्ही दोघं जण. घडी करून ठेवणार त्याची. चला मित्रांनो, तुम्हाला बाहेरचं दाखवतो बाई. गावाकडचं, शहरात आणि गावात किती फरक असतो मित्रांनो, पहा. हे पहा, कर. किल्ला कुठे रे? किल्ला, ए किल्ला, किल्ला, यो यो तेव्हा मित्रांनो, माझं कुत्रं आलं.
यो यो.
चाल किल्ला, चाल चाल चाल, ये ये. ओ ओ ओ. त्याला आवाज दिला की येतो लगे. इतकं चांगलं कुत्रं आहे हे मित्रांनो. लाडकर आहे त्याचा, लाडकर. ए किल्ला, थांब थांब.
होड.
सोड. किल्ला इकडे ये. किल्ला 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 किल्ला. याचं नाव किल्वीस आहे.
पंचवीस पंचवीस झाले, पंचवीस आद्या पंचवीस झाले.
आता
हे सर्व कुत्रे मित्रांनो माझेच आहेत. तिन्ही यांना मीच पाळतो. तो किलबिश आहे, ही किलबिशची आजी आणि ही किलबिशची बहीण. हे बघ, किलबिश सगळं चांगला आहे यातला, असं नाही, पण तिन्ही सर्व चांगलेच आहेत. किलव्या
पण किल्ले जास्त ऐकते आमचं.
हे पहा, पण किलव्या ऐकते आमचं चांगला. आठ डसून आठ डसतं. हे पहा मित्रांनो, त्याला उचललं म्हणून तो डसून राहिला. मी का त्याला सोडत नाही दगड्या. हे पहा, हाय ल ल खराब आहे किलव्या. किलवीस तुले खराब आहेस रे.
कमेंट गिमेंट काय काय आपल्या हातात बनणार.
अय किलव्या इकडे, किलव्या किलव्या किलव्या. चला आपण बैल पाहू.
लाड करू काय?
हा बैल खूप शांत आहे. याला खायला आणलं जाते जरासं काहीतरी.
कुठावर पडेल औषध पाणी.
म्हणजेंचा मेळ काय? दात कशाने घासले?
है ना. चला शेजारचा कोटा दाखवू का तुम्हाला? हे बाय ती म्हैस आणि हे तिचं लेकरू. आल्या आल्या हो. काय करायला?
नंबर घ्या.
लाईव्ह चालू आहे.
इंडियातले. मित्रांनो, तुम्ही इथं कमेंट सांगा बरं, तुम्हाला लाईव्ह आवडते का नाही? तुम्हाला जर लाईव्ह आवडत असेल, मी जे लाईव्ह दाखवाल ते, तर मी रोज लाईव्ह येईल, नाहीतर मग नाही येणार. दाखवा तुम्ही इथं कमेंटमध्ये सांगा. अरे जाळ लावण्याच्या खाली
जळालेले पंख्याना, बॅटरीचे गड्ड्याना, खराब झालेले मोबाईलाना, खराब झालेल्या चैनाना.
सदोतीस जण आल्या त्या. वा, सदोतीस जण आले, सदोतीस जण आले. लागला जाळ.
इकडे दाखव ना, इकडे दाखवून बोल काय लागायला.
बोर नाही होते.
इकडे कुठे दाखव?
सदोतीस जण आले होते, डबल तीस जण झाले. काय यार.
ते मागचे कुठे दाखव?
हा
ते मागचं दाखव.
मागचं काय
ते
कोठा. हे मित्रांनो, आमच्या दाराचं झाड, लिंबाचं झाड आहे, लिंबाचं झाड.
नागपंचमी
शेहेचाळीस जण घेतला.
ते साळ दाखव, साळ.
अरे ते एक लिंबू होतं, ते लिंबू कुठे गेलं रे?
साळ लोक साळ.
कुठे सायाळ?
ते साळ.
ते पण मित्रांनो लांबलंच की सायाळ येते. शेहेचाळीस जण आले.
दोन पाच साळ आमच्या इकडे.
आमच्या इथे दोन पायाचं सायाळ आहे. हे पहा, माझ्या मोबाईलचा कॅमेरा चांगला नाही, पण तुम्हाला ते दिसत असेल बरोबर.
साळ लय दिवसाचे पैसे घेतले ते ना वापिस.
या या सायाळने पैसे घेतले पण वापस देणे रुसलं त्याच्यावर.
ए साळ्या, पैसे नाही द्यायला.
या लोकांची मित्र होते कट्टर. ए किलो अरे सोड ते, सोड सोड सोड, खाऊ नको दे.
भुकू लागलं ते. अरे हड्डी उचलली पळालं. अबे ते हड्डी उचलून पळून गेलं. हड्डी खायला ते. हा हड्डी किलव्या. ते पहा मित्रांनो, तिथे शेळ्या आहेत बांधलेल्या, पण तिकडे काय आम्ही जाऊ शकत नाही, मी नाही जात. किलव्या हड्डी किलव्या. इथून इतक्यात नुसते यायले कसं वाटत असेल, दुसरीकडे जायला लागेल. दुसरीकडे कुठे जाता राजा? एखाद्या जागेवर मस्त जाऊन का लाईव्ह झाला लागेल.
हम्म हम्म
लाईव्ह केलं की जास्त मध्ये लवकर चॅनल मॉनिटाईज होते.
कमी झाले कसं
हम्म. विठ्ठल तर काही इथे काय येऊन गेला आद्या? विठ्ठलला येऊन गेला का? त्याला सोडलं नाही वाटते, ते उपाशीच आहे.
चल गोल्याच्या घरी, चल गोल्याच्या घरी.
गोल्याच्या घरी कशाला?
ते हॉस्पिटल दाखवा याच्यात ना, त्या गावातलं हॉस्पिटल आहे ना लाईव्ह मध्ये.
हा हॉस्पिटल तिकडे आहे ना. ती पण काय म्हातारी, म्हातारीची मज्जा घेऊ करू. म्हातारी आहे. जाऊ द्या, आज ध्यान असते ना. हे आहे मित्रांनो माझं घर. हे आहेत मित्रांनो आई बाबा.
कानिफनाथ महाराज.
अंडे का पंधरा विचारा.
काल काल येळगावला गेले पण.
पंधरा पाहिजे.
ते फोन फोन यायला त्या पोराचा. आले नाही गंगाला.
हे बघा मित्रांनो, इथे जातो आता मी, किलव्याला आवाज देतो. किलव्या येते का पाहू. किलव्या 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 येऊ इकडे. किलव्या किलव्या ऐकेन नाही भाऊ.
मला काय म्हणते, शाळा देतो आणि तू गायब रे, फरार.
तू बुधवारी मॅगी खाऊ घालायला लावून बुधवारी जाऊ म्हणलं.
काल
हा डसतू डसतू तुम्हाला डसतू. चाल किलव्या इकडे.
त्या ती बात केली नाही तर हो ना.
आ
जाऊ द्या ना माझ्या शाळेत जाऊ द्या ना. हो ना.
अरे पण हे बंद कसे करायचे?
शाळा पाडू नको बाबा ना, जवळ पेपर आहे.